नमस्कार. विचार मंथन विथ उदय निरगुडकर या आपल्या विशेष मालिकेमध्ये, Hindusthan पोस्टच्या या विशेष मालिकेमध्ये मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. शनिवारी म्हणजेच पंचवीस ऑक्टोबर रोजी मुंबई Press Club मध्ये एक अनुचित निंदनीय प्रकार घडला. यामध्ये असं झालं की Press Club मध्ये एका माहितीपटाचं महाराष्ट्र मॅनिप्युलेटेड, जो महाराष्ट्रामध्ये विधानसभा इलेक्शनमध्ये जे काही मतदान झालं होतं त्या मतदानाच्या बद्दलचा एक माहितीपट संपूर्ण ह्याच्यामध्ये दाखवण्यात येणार होता, दाखवण्यात आला होता. आणि या माहितीपट दाखवत असताना काही पत्रकार तिथे गेले होते आणि पत्रकारांचा एक वादावादीचा, नंतर एक बाचाबाचीचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्याच्यामध्ये मुंबई Press Club चे अध्यक्ष समर खडस हे सुद्धा दिसतायत, हे सगळे जण दिसतायत या सगळ्या याच्यामध्ये. हे सगळा वादावादीचा व्हिडिओ जो आहे तो आपण पहिले बघूया आणि नंतर या सगळ्याचं विश्लेषण आपण समजून घेणार आहोत. तर पहिले आपण व्हिडिओ बघूया.
तू बदतमीजी कर, तू नाटक कर रहा है। जब वोट लेने का होता है तो गेट पे खड़े होके वोट मांगता है। अभी नाटक कर रहा है। चल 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 चल, गेट पे खड़ा होके वोट मांगता है, वोट पे वोट है। हाँ, मांगता है, तू ही मांगता है, तू ही मांगता है, तू ही मांगता है। निकाल निकाल, चल, तू तू साला है तू।
एक भी आदमी ये नहीं देगा। चल चलो निकालो, ये नाटक नहीं चलेगा, देखते हैं हम लोग।
अरे किस तरीके से बात कर रहे हैं भाई, हम लोग तो बोलने लगे जा रहे हैं।
तर यात संपूर्ण घटना नेमकी काय होती, या घटनेचे नेमके पडसाद काय उमटले गेले आहेत आणि ह्याचं नेमकं विश्लेषण काय आहे, हे सगळं आपण बिटवीन the lines त्यातलं आपण समजून घेण्यासाठी आज आपल्यासोबत पुन्हा एकदा उपस्थित आहेत डॉक्टर Uday Nirgudkar सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की आपण हा जो व्हिडिओ जो व्हायरल झालेला आहे, आपण आता बघितला सुद्धा, या हा नेमका का महत्वाचा आहे आणि याच्याबद्दल चर्चा करणं का गरजेचं आहे?
सर्वप्रथम एक स्पष्ट करतो की जरी मी न्यूज एटीन लोकमत किंवा झी चोवीस तास किंवा इंग्रजी वृत्तपत्र डी एन ए याचा संपादक आणि सीईओ राहिलो असलो तरी देखील मी या Press Clubचा काही तेव्हाही ऍक्टिव्हली सदस्य असं काही नव्हतो. तसंच अनेक पत्रकार देखील सदस्य नव्हते, हे जरी सत्य असलं तरी अनेक जण त्याचे सदस्य आहेत, तेव्हाही होते, आताही आहेत आणि यापुढेही राहतील. आणि म्हणूनच याविषयी चर्चा व्हायला पाहिजे आणि केवळ कोणी एखाद्या संघटनेचा सदस्य नाही म्हणून त्याच्यावर त्याला बोलायचा अधिकार नाही अशा प्रकारची भूमिका जी काही जण मांडताना इलेक्ट्रॉनिक मीडियावर दिसतात ती मला काही योग्य वाटत नाही. हे जे ऑफिस आहे ते प्रकार घडला तो मुंबईमधल्या फोर्ट या विभागात घडला. पूर्वी आपल्याला माहिती असेल की वृत्तपत्रांची बहुतांशी ऑफिसेस ही दक्षिण मुंबईमध्ये फोर्ट या भागात होती आणि म्हणूनच हे Press Clubचं ऑफिस देखील तिकडेच निघालेलं आहे. पुढे मग त्याच्यात इलेक्ट्रॉनिक मीडिया आला, त्याची ऑफिसेस मध्य मुंबईमध्ये गेली, प्रिंट मीडियाची ऑफिसेस सुद्धा अख्ख्या मुंबईभर सर्वत्र विखुरली गेली. तरी देखील या Press Clubचं महत्व जे काही आहे ते निश्चित अबाधित आहे असं म्हणायला लागेल. म्हणूनच या घडलेल्या प्रकाराची चर्चा होणं आणि गांभीर्यपूर्वक याची दखल घेणे अत्यंत गरजेचं आहे.
सर, याच्यामध्ये या सगळ्या बाचाबाचीनंतर जे काही सगळीकडनं प्रतिक्रियांचा पूर आला येत आहेत सगळ्या प्रतिक्रिया, तर या प्रतिक्रियांमधनं बोलत असताना आपण वेगवेगळ्या विचारांचे विचारसरणीचे लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया वेगळ्या कर-, व्यक्त करतायत. म्हणजे उजव्या विचारसरणीचे लोक वेगळी प्रतिक्रिया व्यक्त करतायत, डाव्या विचारसरणीचे लोक वेगळ्या प्रकारच्या प्रत-, प्रतिक्रिया व्यक्त करतायत. तर पत्रकार म्हणून एखादी राजकीय भूमिका असणं हे पत्रकारांच्या मध्ये असतंच, पत्रकार करत असतात, पत्रकार स्वतःची राजकीय भूमिका असते. पण पण ह्याच्यामध्ये एक दुसरा महत्वाचा प्रश्न की patrakar sangh म्हणून एखादी राजकीय भूमिका योग-, असणं योग्य की अयोग्य?
अतिशय योग्य प्रश्न तुम्ही विचारलाय की पत्रकार म्हणून, वृत्तपत्र म्हणून राजकीय भूमिका असणं आणि त्याच्या अनुरूप अशा भूमिका घेणं, लिहिणं, त्याविषयी प्रसिद्धी देणं हे आपल्याकडे होत असतं आणि तो it's a part and parcel of the game. परंतु ज्या अशा संघटना आहेत त्या संघटना ही अतिशय पॉवरफुल बॉडी असते. त्याच्या आधिपत्याखाली अनेक वृत्तपत्रकार आपला आश्रय शोधत असतात. विशेषतः जे मुंबईच्या बाहेरून येतात असतात ते अतिशय असुरक्षित स्वतःला अनुभवत असतात. महाराष्ट्राच्या बाहेरून येतात तर ते त्याहून अधिक असुरक्षित स्वतःला महसूस करत असतात. त्यामुळे त्या सगळ्यांना एक आधार म्हणून ही संघटना असते आणि ती न्यूट्रल असणं, ती कॉमन प्लॅटफॉर्म म्हणून सगळ्यांना उपलब्ध असणं हे याच्याविषयी काही दुमत असायचं कारण नाही. परंतु रियालिटीमध्ये असं काही घडत नाही. रियालिटीमध्ये आपल्याला त्याच्यावर अशा संघटनांवर डाव्या विचारसरणीचं आणि किंवा उजव्या विचारसरणीचं असं एक वर्चस्व दिसतं. त्यात वृत्तपत्र म्हटल्यानंतर किंवा मीडिया म्हटल्यानंतर त्यावर उजव्या विचारसरणीचं वर्चस्व आहे हे फार क्वचितच आपल्याला दिसतं. सर्वसाधारणपणे आपण पाहिलं तर डाव्या विचारसरणीची, कम्युनिस्ट आणि सोशलिस्ट अशा विचारसरणीचंच महत्व किंवा त्यांचीच प्रभाव त्याच्यावर आहे असं दिसत असतं. ही आत्ताची वस्तुस्थिती आहे.
सर, दोन पत्रकारांमधली बाचाबाची ही कायमच आपल्या सगळ्यांना दिसत असते, पण आज हा प्रसंग आणि हे जो व्हिडिओ जो आला हा खूप गंभीर आणि एका खूप महत्वाच्या विषयावरती आपल्याला चर्चा करायला भाग पडतोय. आपण झी चोवीस तास सारख्या एका वृत्तवाहिनीचे मुख्य संपादक राहिलेले आहात, डीएनए सारख्या इंग्रजी वृत्तपत्राचे आपण सीईओ सुद्धा राहिलेले आहात, आपण पत्रकारितेमध्ये इतकी वर्ष काम केलेले आहे, आपला अनुभव पण मोठा आहे. तर आपल्याला मला तुमच्याकडनं या या संपूर्ण घटनेचं विश्लेषण जाणून घ्यायचं आहे. नेमका घटनाक्रम कसा होता आणि याच्याबद्दलचं आपलं विश्लेषण काय ह्याच्याबद्दल मला जाणून घ्यायचं आहे.
याच्याकरता मी काय केलं की तिथे जे पत्रकार उपलब्ध होते त्या पत्रकारांशी संपर्क साधला आणि ज्या पत्रकाराविषयी हे घडलं तो राजेश कुमार, त्याच्याशी पण संपर्क साधला. अध्यक्षांशी संपर्क साधला नाही याचं कारण अध्यक्षांनी त्यांची भूमिका समाज माध्यमांवर त्यांचा त्यांच्यामध्ये जो घटनाक्रम आहे आणि जे त्यांची भूमिका आहे ती ती मांडलेली आहे, त्यामुळे त्याच्या व्यतिरिक्त त्यांना काही सांगायचं असेल असं मला वाटत नाही, म्हणून त्यांच्याशी काही संपर्क मी काही साधला नाही. प्रकार काय घडला तर प्रंजय गुहा ठाकूरदा हे व्यक्तिमत्व असं आहे की त्यांनी एक फिल्म शो ऑर्गनाईज केला आहे अशा स्वरूपाचं एक ट्विट केलं आणि तो शनिवारी अमुक एक तारखेला अमुक एक वाजता आहे आणि Press Club मध्ये असं जाहीर केलं आणि तो it's open to all. आणि शनिवार साधारणतः असं असतं की आपल्या लवकर घरी पत्रकारांना जायची घाई असते आणि कामाचाही तेवढाच वर्कलोड असतो, म्हणजे फार कोणी त्याच्यावर लक्ष दिलं असेल असं काही मला वाटत नाही. परंतु ज्या वेळेला Maharashtra manipulated, how elections were stolen in India second largest state अशा स्वरूपाचं माहितीपट आणि त्याच्याविषयीचं ट्विट हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि वर्षा गायकवाड यांनी केलं, त्यावेळेला याचं महत्व सगळ्यांना जाणवलं. याचं कारण गेले अनेक महिने राहुल गांधी या विषयावर सातत्यानं बोलतायत. महाराष्ट्रातल्या प्रमुख विरोधी पक्षांनी इलेक्शन कमिशनच्या महाराष्ट्राच्या प्रमुखांकडे याविषयी काही निवेदन दिलेलं आहे, काही मागण्या केलेल्या आहेत. त्यामुळेच हा माहितीपट दाखवला जाणार आहे ही बातमी अनेकांनी आपल्या वार्तापत्रांमध्ये देखील चालवलेली आहे, न्यूज चॅनल्समध्ये, काही एक दोन ठिकाणी मला वाटतं प्रेसमध्ये पण हे छापून आलेलं होतं आणि त्याला काँग्रेसचं आहे अशा स्वरूपाची देखील एक आपल्याला मांडणी त्या सगळ्याची होती. आणि म्हणूनच याचं चित्रीकरण करण्याकरता अनेक इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे प्रतिनिधी गेले होते. जो राजेश कुमार गेला होता, ज्याच्याविषयी हे सगळं घडलं, तो राजेश कुमार या Press Clubचा मेंबर आहे. त्यामुळे तो एक नागरिक म्हणून त्याला काँग्रेसकडून आलेलं हे काँग्रेसचं हे ट्विट त्यांनी वाचलं आणि तो त्या क्लबचा मेंबर म्हणून अशा दोन्ही अर्थाने तो तिकडे गेलेला होता. अर्थात अपेक्षेपेक्षा गर्दी जास्त झाली असणार, त्यामुळे हे ट्रायपॉड स्टँड आता काढून टाका, इथे खुर्च्या लावायच्या आहेत अशा प्रकारची मागणी झाली असेल. अर्थात ही मागणी नेमकी काय शब्दामध्ये झाली, काय झाली हे काही आपल्याला आता माहिती नाही, कारण त्या संदर्भातले ट्विट आणि त्या संदर्भातले व्हिडिओज काही आपल्याकडे उपलब्ध नाहीत. परंतु इथे बाजूला हटा, इथे आता खुर्च्या लावायच्या आहेत असं सांगितलं गेलं आणि व्हिडिओमध्ये नंतर जे आपल्याला दिसतंय ते म्हणजे राजेश कुमार हे Press Clubच्या अध्यक्षांना वारंवार सर अशा स्वरूपाचं एक आदरार्थी वचन त्यांच्याविषयी उद्गारतायत आणि अध्यक्ष हे अध्यक्षाच्या नुसार वागतायत का हे आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. या संस्थेचे जे मेंबर सदस्य आहेत ते आणि त्याचे इतर पदाधिकारी आहेत त्यांनी या संदर्भात भाष्य करणं आवश्यक आहे. याचं कारण तू बहस कर रहा है, ऊंची आवाज में बात मत कर वगैरे अशा स्वरूपाचे सगळे. आणि मग राजेश कुमार यांचा आवाज चढला, अध्यक्षांचा आवाज चढला, त्यातून धक्काबुक्की, तू तू मैं मैं, आणि मग अध्यक्षांनी साला वगैरे असे शब्द उच्चारणे आणि मग ठिणगी कुठे पडली, म्हणजे आगीत तेल कुठे ओतलं गेलं असेल तर मैं मेंबर हूं आणि काँग्रेसने ट्वीट किया इसलिए यहाँ आना पडा असं राजेश कुमार म्हटल्यानंतर एक भडका तिकडे उडालेला दिसतो. आणि मग याचे व्हिडिओज दोन्ही बाजूनी रिलीज केले गेले. अर्थात ते अध्यक्षांच्या बाजूनी पहिल्यांदा आणि अधिक प्रमाणात रिलीज केले गेले ते. आणि मग राजेश कुमार यांनी या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून क्लबकडे अशा प्रकारच्या वर्तनाबद्दल कारवाई करायची मागणी केली आहे असं त्यांनी मला सांगितलं. अर्थात मी त्यांना विचारलं की अशी मागणी का केली, तर ते म्हटले की यापूर्वी अशा प्रकारचं वर्तन केल्यानंतर कारवाई झालेली आहे आणि ती आता होईल अशी मला आशा आहे, म्हणून मी हे केलेलं आहे. अर्थात मी याच्यावर काही भाष्य केलं नाही, फक्त एकच सांगतो की क्लब च्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका पुढल्या वर्षी आहेत आणि हे सगळं पत्रकार बघतायत, इतकंच मला आता याविषयी भाष्य करावंसं वाटतं.
सर, संपूर्ण घटनाक्रम ऐकला तुमच्याकडनं, त्याच्यानंतर जे ज्या विषयावरनं वादंग सुरू झाला ते पण तुम्ही आम्हाला सांगा सांगितलं, ते व्हिडिओ मध्ये दिसतंय सुद्धा, सगळ्यांनी बघितलंय, संपूर्ण महाराष्ट्राने ते सगळे बघितलंय. मुळात इथे एक प्रश्न उद्भवतो तो म्हणजे Press Club ही पत्रकारांची स्वतःची संघटना आहे. या Press Club मध्ये पत्रकार स्वतःसाठी काम करत असतात, तो कार्यक्रम सुद्धा पत्रकारांसाठीच होता असं Press Club च्या लोकांकडनं म्हणणं पण आहे, त्यांचं ते सांगणंच आहे. मग Press Club चा कार्यक्रम काँग्रेसच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरती, फेसबुक अकाउंटवरती कसा काय पोस्ट होतो? काँग्रेसचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष हे स्वतःच त्याच्याबद्दल कसं काय आमंत्रण देतात? त्याच्यानंतर ह्याच्या पुढे जाऊन असं मला प्रश्न विचारायचा आहे की हे सगळं राजकीयकरण होत असताना आपल्या सगळ्याच संस्था या ज्या मराठी मनावरती कुठल्याही किंवा समाजावरती ज्या प्रभाव टाकतात, समा-, समाजाचं विचारविश्व घडवत असतात, अशा ज्या सगळ्या संघटना आहेत, Press Club सारख्या संघटना आहेत, या संघटनांवरती सगळ्या सगळ्याच बाजूंनी डाव्या विचारसरणीच्या लोकांचा आणि किंबहुना मोर स्पेसिफिक डाव्या विचारसरणीच्या अतिरेकी लोकांच्या हातात या संघटना गेल्या आहेत का? आपल्याला काय वाटतं? आणि ह्या सगळ्या चित्रीकरणातनं आपल्याला सगळं ह्याच्यातनं नेमका बोध काय घ्यायचा?
<laughs> अर्थात तुम्ही जे पहिल्या भागात म्हणलात की काँग्रेसने हे ट्विट का केलं, याच्याविषयी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि वर्षाताई गायकवाड यांनी याच्यावर स्पष्टीकरण किंवा यांनी त्याच्यावर बोललं पाहिजे की आम्ही हे ट्विट का केलं. कदाचित हा विषय त्यांचा पक्ष मांडत असेल म्हणून न्यूट्रल बनवलेला हा जो काही माहितीपट आहे तो त्याच्याविषयी त्यांनी ते विधान केलेलं असावं. परंतु या सगळ्याकडे केवळ दोन पत्रकारांमधली बाचाबाची अशा स्वरूपात बघता येणार नाहीत, कारण हेडलाईन के पीछे क्या है असं म्हणत आपल्याला अनेक गोष्टी इकडे आहेत. मी अनेक काही नामवंत पत्रकारांशी बोललो, संपर्कांशी बोललो आणि तुम्ही आजच्या वर्तमानपत्रात किंवा आजच्या न्यूज चॅनलला ही बातमी का नाही तुम्ही घेतली असं विचारलं तेव्हा त्यांनी एक वरवरचं पटणार असं विधान केलं की ऑलरेडी पत्रकारांची खूप बदनामी झालेली आहे, त्यांच्यावर अनेकदा हल्ले झालेले आहेत, त्यांच्यातल्या अंतर्गत लाथाळ्या, त्यांची एकूणच इमेज खूप खराब झाली आहे, त्यामुळे उगाच पत्रकारांची आणखीन बदनामी नको. आम्ही ऑलरेडी आम्ही आधी टार्गेट झालेलो आहोत. जरांग्यांचं मराठा आंदोलन जे आता मुंबईत झालं तेव्हा एका महिला पत्रकाराला मारहाण झाली होती. मागे मुस्लिम संघटनांचे मोर्चे आझाद मैदानात आले होते तेव्हा महिला पोलीस कर्मचाऱ्यांना आणि महिला पत्रकारांना खूपच तिकडे त्रास दिल्याचा सामना द्यावा लागला होता. अनेकदा पोलीस पत्रकारांना थप्पड मारतायत अशा गोष्टी आपल्या समोर आलेल्या आहेत. सरकारी अधिकारी जेव्हा भ्रष्टाचाराचा जाब विचारला पत्रकार जातात तेव्हा त्यांना त्यांच्या रोषाला बळी पडावं लागतं.
हे सगळे प्रकार घडत असतात म्हणून आम्ही त्याला काही जास्त महत्व आत्ता दिलेलं नाही, पण प्रकरण गंभीर आहे असं मात्र जवळपास प्रत्येकाने मला मला सांगितलं. एक लक्षात ठेवा, विरोधी मतांचा आहे म्हणून कुठलीही संघटना आपल्या सदस्याचा आवाज दाबू दाबून ठेवू शकत नाही, एस्पेशली प्रेसमध्ये. याचं कारण फ्रीडम ऑफ प्रेस विषयी आपण सगळेजण बोलत असतो, पण Press Club मधल्या फ्रीडम विषयी काय असं एक येतं. आणि शिवाय जे वर्तन आहे ते वर्तन जर एखाद्या छोट्या पत्रकार संघटनेचा अध्यक्ष एका शहरातल्या महत्वाच्या शहरातल्या असं करत असेल तर मग तीन तीन वेळा राष्ट्रीय निवडणुका जिंकणारे या पक्षाचे नेते जर तुमच्याशी फटकून वागले आणि तर तुम्ही त्यांना हुकुमशाह, उद्दाम वगैरे अशी विशेषणं लावता, ती मग तुम्हाला लावायचा काय अधिकार येतोय? कारण तुम्हाला जेव्हा संधी मिळते तेव्हा तुम्ही अशाच स्वरूपाचं वागलेला आहात असं एक टीका आपल्याला पुन्हा येईल. याचं कारण काय माहितीये का, दोन हजार चौदा साली या देशातनी एक विचारांची कूस बदलली. त्याची कारणं अनेक आहेत, त्याची काही आत्ता चर्चा करायचं काही कारण नाही. हे काही पत्रकारांनी स्वीकारलं, काहींना अजूनही स्वीकारणं जड जात आहे. काहींनी स्वीकारलं, त्याच्याशी त्या जनमानसाशी आपल्या स्वतःला जोडून घेतलं, परंतु काही जण मात्र तरी देखील आमचंच बरोबर आहे आणि समोरच्याचा विचार संपवायचा या एका ध्येयानं आपली कालसुसंगतता गमावतायत. आणि प्रसंगी आपल्याला कणखर व्हावं लागतं, लवचिकही काही प्रकरणात व्हावं लागतं, काही ठिकाणी व्हावं लागतं, तरच आपल्या विचारांवर ज्यावर श्रद्धा आहे त्याचा प्रचार होऊ शकतो. त्याच्याकरता डायलॉगची तयारी असावी लागते. परंतु मी म्हणतो तेच खरं, अशी जर मोनोलॉग तुम्ही केलात तर मग पत्रकार आणि जर्नलिझम आणि लोकशाही वगैरे याविषयी आपल्याला काही बोलायचा अधिकार नाही. त्यामुळे घडलेल्या प्रकाराबद्दल त्या Press Clubच्या इतर पदाधिकाऱ्यांना काय वाटतं याला मी अधिक महत्व देतो, की ते त्यांच्यासमोर आली जी ईमेल आहे त्या ईमेलवर काय कारवाई करणार आहेत, का ते अशा प्रकारे वागण्याचं, अशा प्रकारे आपल्या वास्तूत घडलेल्या घटनेचं समर्थन करणार आहेत आणि मग राजेश कुमार यांची सदस्यता रद्द करून त्यांना पत्रकारितेतून काढून टाकावं अशी मागणी करणार आहेत. याच्यावर हे होणं गरजेचं आहे, कारण आज धक्काबुक्कीवर प्रकरण निभावलंय, उद्या त्याच्याही पुढे गेलं तर मग हे काय कितीला पडणार असा एक प्रश्न आपल्याकडे येतो. आणि ही वस्तुस्थिती आहे की या संघटनांवर डाव्या, आणि तुम्ही जो शब्द वापरलात की अति डावे ज्याला आपण म्हणू, अशा काही विचार मंडळींचा प्रभाव आहे, ही वस्तुस्थिती आहे. मागे इथेच आनंद तेलतुंबडे, ज्यांच्याशी की मी फार बोलायची आवश्यकता अशातला काही भाग नाही, ते आनंद तेलतुंबडेचा एक कार्यक्रम ठेवलेला होता. पदाधिकारी जे आहेत काही त्या पदाधिकाऱ्यांचे बायोडाटा आणि त्यांचे असलेले परदेशातल्या काही संस्थांचे असलेले संबंध याच्याविषयी एक झगझगीत प्रकाश टाकतात. अर्थात हे काही गैर अशातला भाग नाही, परंतु त्याचा रिफ्लेक्शन किंवा त्याच दृष्टिकोनातून जर तुम्ही संघटनेचा माणूस म्हणून काम करायला लागलात तर ती गोष्ट चिंताजनक बनणार आहे. So you can't can't be doing it. You can have your political opinions, but you can't actually do it, practice it when you are doing justice to particular thing. मग काय होईल जर असं जर झालं तर मग अशा प्रकारे पत्रकारांच्या संघटना ह्या एखाद्या विशिष्ट विचारसरणी, विशिष्ट पक्ष यांच्या विचारांचं लिबरल स्वरूपाचं लेबल लावलेल्या प्रचार यंत्रणांचं कार्यालय वाटायला लागेल आणि मग ती गोष्ट अत्यंत मारक असेल, कारण एकदा तुम्ही त्या ट्रॅपमध्ये गेलात की मग मानवाधिकार, ऍक्टिव्हिझम या सगळ्या गोष्टी तुम्हाला खूप जवळच्या वाटायला लागतात. पूर्वी इथेच मला असं वाटतं की कोबाड गांधी, ज्यांच्याशी मी काही फार फार काही बोलायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही, त्या कोबाड गांधी यांच्या दिवंगत पत्नी ज्या होत्या अनुराधा घंडी, त्या अनुराधा घंडी यांचं मृत्यू पश्चात त्यांच्या नावाने एक व्याख्यानमाला सुरू झाली आणि मला असं वाटतं दोन हजार सोळा साल असेल, अँजेला डेव्हिस अशा नावाच्या एक निग्रो अमेरिकन या लेखिका विचारवंत आहेत, त्यांनी इथे येऊन विषय काय मांडला असेल तर भारतीय दलित कसे असुरक्षित आहेत, आणि मग त्याचे अनेक पडसाद आपल्याला इतरत्र आपल्याला आढळले आहे. आणि ते ऐकायला कोण आलेलं होतं समोर, तर माझ्या माहितीप्रमाणे ते ऐकायला वरवरा राव आले होते. आता हे वरवरा राव कोण आहेत याच्याविषयी मी काही फार भाष्य करायची गरज नाही. याच वरवरा रावांनी पूर्वी एक असं विधान केलं होतं, जेव्हा नक्षल हल्ल्यामध्ये अनेक निरपराध नागरिक आणि कर्मचारी, पोलीस कर्मचारी आणि सरकारी कर्मचारी मारले जातात असं त्यांना लॉजिक दिलं होतं, तेव्हा त्यांनी उत्तर असं दिलं की नक्षलवादामध्ये जेवढे मरतात त्याच्यापेक्षा जास्त मलेरियामध्ये मरतात. अर्थात ह्या विचारसरणीला, नॅरेटिव्हला उत्तर इंडिया टुडेमध्ये एक अप्रतिम लेख त्यावेळेला मला वाटतं अरुण जेटली यांनी लिहिला होता. आणि अरुण जेटलींनी तेव्हा सांगितलं होतं की हे कसं फॅलस, म्हणजे हे कसं खोटं आहे हे. तेव्हा त्यांनी एक दाखला दिला होता, तो म्हणजे की आईन्स्टाईन यांचा जन्म, असं एक म्हटलं जातं, कथित गोष्ट आहे ही, आईन्स्टाईन यांचा जन्म हा त्यांच्या आईवर झालेल्या बलात्कारातून झालेल्या गर्भामुळे झालेला होता. मग याचा अर्थ आपण आता बलात्कार लिगल करणार आहोत का, कारण त्याच्यातनं आईन्स्टाईन निर्माण होतात. Is all ridiculous what what we are talking about. त्यामुळे अतिडाव्या विचारसरणीच्या लोकांचं वर्चस्व असणं याच्या आक्षेपापेक्षा सुद्धा त्याच्या विचारसरणीचं त्यांच्या कामामध्ये रिफ्लेक्शन होणं याला मी जास्त आक्षेप आणि त्याला मी जास्त निंदनीय मानतो.
सर, मग आता आपण संपूर्ण या Press Clubच्या जो काही व्हिडिओ किंवा ती घटना घडली याचं सगळ्या अंगाने विश्लेषण करतोय, त्याचा शेवट शेवटाकडे येताना मला तुम्हाला दोन प्रश्न विचारावेसे वाटतात. एक म्हणजे की आता सध्या आपल्या सगळ्या ह्याच्यामध्ये काही पत्रकार आपल्या वेगवेगळ्या मार्गांनी आपले पत्रकारिता, आपले सगळा शोध आणि या सगळा अभ्यास मांडत असतात. त्यामध्ये दोन मह-, महत्वाची नावं म्हणजे भाऊ तोरसेकर सर किंवा सुशील कुलकर्णी सर, हे सगळे आपल्याला माहिती आहेत. त्यांचे आपण व्हिडिओज बघतो, त्यांचे युट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांचं विश्लेषण ऐकणारा त्यांचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. मग हे सगळे पत्रकार किंवा हे सगळे विचारवंत किंवा हे सगळे जे आज अभ्यासपूर्ण विश्लेषण करत आहेत ते आपल्याला मुख्य प्रवाहात का दिसत नाहीत, किंवा पत्रकारांच्या मुख्य प्रवाहामध्ये त्यांचं स्थान का दिसत नाही, हा एक प्रश्न. आणि दुसरं म्हणजे या सगळ्या वातावरणात खरंच निष्पक्ष पत्रकारिता ही राहिली आहे का, किंवा ती गरजेची वाटते का, किंवा ती करायची संधी आता मिळणार आहे का?
सर्वप्रथम तुमच्या दुसऱ्या भागाचं उत्तर असं येतो की भाऊ तोरसेकर, सुशील कुलकर्णी हे मेन मीडियामध्ये का नाहीत याचं स्पष्टीकरण त्यांनी त्यांच्या कार्यक्रमातून अनेक वेळा दिलेलं आहे. आम्ही सुशील काय असेल किंवा भाऊ हे अतिशय चांगले मित्र आहेत माझे आणि आम्ही एकत्र कार्यक्रम देखील खूप केलेले आहेत आणि ते का मेन मीडियामध्ये नाही त्याची कारण त्यांनी स्वतःनेच सांगितलेली आहेत, त्यामुळे ती मी वेगळ्या रीतीनं सांगायची काही गरज नाही आहे. राष्ट्रीय भूमिका घेणारे हे मालकांना देखील हवे असतात का, पत्रकारांना देखील हवे असतात का, हा खरा मुद्दा या निमित्ताने समोर येतो. हे सगळं खूप खोलवर रुजलेलं आहे आणि एक प्रकारे पत्रकारितेचं चिन्हीकरण ज्याला आपण म्हणू, ट्रिव्हियलायझेशन, असं आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात होताना दिसतंय आणि याला मराठी पत्रकारांचा एक प्रकारचा निष्काळजीपणा म्हणून आणि अतिउदारपणा हा देखील तितकाच गरजेचा, तितकाच आपल्याला इथे दिसतो. केवळ हार तुरे आणि एखाद्याचे सत्कार समारंभ याच्या पलीकडे आपण जाणार आहोत की नाही, आणि आपण आज आपल्यामध्ये हा विदर्भातला, हा मराठवाड्यातला, हा कोकणातला अशा जर प्रादेशिक भिंती टाकणार असू, हा मराठी, अमराठी, हा प्रिंटवाला, हा इलेक्ट्रॉनिकवाला असं जर करणार असू तर मग काय आहे फ्रीडम ऑफ प्रेस विषयी आपण सगळेजण बोलतो एखादी घटना घडली की, पण Press Club मधल्या फ्रीडम विषयी मग कोण बोलणार का? तिकडे आम्ही काहीतरी बोटचेपी भूमिका घेणार आहोत का? पत्रकारिता हा फक्त आपले काळे धंदे लपवायसाठी निर्माण केलेली ढाल असंच आमचं याचं स्वरूप राहणार आहे का? हे सगळे प्रश्न यामुळे निर्माण होत आहेत. त्यामुळे जे काही Press Club मधले बडे भाईसाहेब आहेत त्या बडे भाईसाहेबांनी उपकृत केलेले किंवा त्यांच्या उपद्रव मूल्याचा फटका बसलेले जे आहेत त्यातून बाहेर पडून खऱ्या अर्थाने एक न्यूट्रल प्लॅटफॉर्म द्यायची गरज ज्या दिवशी सर्व पत्रकारांना पटेल आणि जे आता मेंबर सदस्य आहेत त्यांना झालेल्या घटनेबद्दल एक स्वतंत्र विचार करून काहीतरी आपलं मत व्यक्त करायची बुद्धी मिळेल तेव्हाच हे सगळी सुधारायची प्रक्रिया सुरू होईल असं मला वाटतं. I still believe there is light at the end of the tunnel. It's not all that dark.
सर, आपण एका महत्त्वाच्या विषयाबद्दल बोललो आणि आज एका म्हणजे patrakar sangh ही काही छोटी गोष्ट नाहीये. तिकडनं सगळ्या समाजाला एक विचार देण्याचं काम होत असतं आणि समाज मनाचं प्रबोधन होण्याचं काम होत असतं, प्रबोधन करण्याचं काम होत असतं. तिथे अ-, अशा प्रकारच्या घटना घडतात आणि त्यांचं विश्लेषण होणं आणि ते इतक्याच तुमच्यासारख्याच एका ज्येष्ठ पत्रकार पत्रकाराकडनंच होणं ही खरंच गरज होती. आणि आमच्या तुम्ही आम्हाला संपूर्ण विषय समजावून सांगितलात, या घटनेचं विश्लेषण समजावून सांगितलात, याबद्दल Hindusthan पोस्टतर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हे होते डॉक्टर उदय निरगुडकर सर. त्यांनी आज आपल्या विचारमंथन विथ उदय निरगुडकर या आपल्या सिरीज, आपल्या मालिकेच्या या आजच्या भागामध्ये या अतिशय महत्वाच्या, वरवरची छोटी गोष्ट आहे पण तिचा प्रभाव फार मोठा आहे, अशा घटनेचं विश्लेषण करून सांगितलं. त्याचे अनेक पदर त्यांनी उलगडून दाखवले. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच कुठल्या महत्वाच्या विषयांचं विश्लेषण तुम्हाला या कार्यक्रमात ऐकायला आवडेल, ऐकायला आवडेल, तुम्हाला घडवून आणायला आवडेल हे विश्लेषण, असे विषय जे असतील ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.